सत्तेतल्या बोक्यांनो मस्ती आली काय? आला खोक्यांनी पैसा म्हणून जास्ती झालं काय? सत्तेतल्या बोक्यांनो मस्ती आली काय? आला खोक्यांनी पैसा म्हणून जास्ती झालं काय? दरवर्षी लबाडानो खैरात तुम्ही वाटणार, परीक्षा पे घेऊन पैसे आमचे लुटणार. तुमच्या मागे घोषणा देऊन रक्त माझं आटलं, आलं सत्तेत खोके सरकारांनी स्वप्न माझं छाटलं. सत्तेतल्या लबाडांनो सोपा वाटलो काय? पलटी करेन सरकारला मोठे झाले काय? सत्तेतल्या बोक्या मस्ती आली काय? याला खोक्यांनी पैसा म्हणून जास्ती झालं काय? जिकडं पाहू तिकडे यांनी केले मोठे स्कॅम, पेपर फोड यांनी सगळे नेटवर्क केलं जाम. चिखलामध्ये ग्राउंड घेताच नियत तुमची दिसली, अरे निवडणुकीच्या रिंगणात आयडिया तुमची फसली. खोके सरकार जनतेसोबत डाव करता काय? दोन पैसे आले म्हणून आता भाव करता काय? सत्तेतला बोक्यांनो मस्ती आली काय? याला खोक्यांनी पैसा म्हणून जास्ती झालं काय? कोयता गँग पुढं खोके सरकारची फाटली, शहरातल्या गुन्ह्याने स्वप्न तिची तुटली. फंड थांबून मुलींचे हॉस्टेल केले बंद, जीवनाशी खेळण्याचा भलताच यांना छंद. चाणक्य म्हणलं म्हणून मस्ती आली काय? मी पुन्हा माज मोडेल इतका सोपा वाटलो काय? सत्तेतला बोक्यांनो मस्ती आली काय? याला खोक्यांनी पैसा म्हणून जास्ती झालं काय? मराठी शाळा बंद करण्याचा डाव यांनी रचला, बीएड बीएड वाल्या स्वप्नांना हरताळ यांनी फासला. अरे खोके घेऊन सगळं तुमचं ओके झालं काय? पलटी करणार सरकार हे सोपा वाटलो काय? सत्तेतला बोक्यांनो मस्ती आली काय? याला खोक्यांनी पैसा म्हणून जास्ती झालं काय?